Audio Jungle. Audio Jungle.
कासेगावच्या भगिनींनी झाडाला बांधली राखी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथील महिला भगिनींनी अनोख्या पद्धतीने झाडांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. वृक्ष संवर्धन काळाची गरज असून आपण ज्या पद्धतीने बहिणीचे रक्षण करण्यासाठी रक्षाबंधनाचा सण साजरा करतो, त्याच पद्धतीने झाडांचेही आपण रक्षण करावे म्हणून या झाडांना कुलश्रेष्ठ शेतकरी महिला उत्पादक कंपनीच्या वतीने राखी बांधण्यात आल्या. वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होत असून उन्हाळ्यात तापमान मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यासाठी वृक्ष संवर्धन काळाची गरज बनली आहे. आज रक्षाबंधनाच्या दिवशी कुलश्रेष्ठ शेतकरी महिला उत्पादक कंपनीच्या वतीने झाडांना राखी बांधून वृक्ष संवर्धन संरक्षण करण्याची शपथ घेण्यात आली. यावेळी वर्षा चिलदारे, रोहिणी माने, प्रभावती चिरदारे, तनुजा मुळे, राजश्री एनगुरे, भीमाबाई एनगुरे, भाग्यश्री पाटील, सुजाता मोटे, कविता मोरे, महानंदा मोरे यांची उपस्थिती होती.